वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. कोल्हापूर येथे श्री राज राम भटिजा यांना आदर्श शिक्षक सेवा पुरस्कार प्रदान. शिक्षणातील त्यांच्या उल्लेखनीय योगदानाबद्दल Holy Family Convent High School, Igatpuri येथील तरुण समर्पित शिक्षक श्री राज राम भटिजा यांना अठरा मे रोजी कोल्हापूर, महाराष्ट्र येथे प्रतिष्ठित राज्यस्तरीय शिक्षक सेवा सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार मधुराणी गोखले प्रभुळकर, ज्या मराठी मनोरंजन उद्योगातील बहुआयामी व्यक्तिमत्व आहेत, मराठी कवी रोहित शिंगे आणि एम एस पीचे अध्यक्ष सर दीपक चामे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल मी कृतज्ञता आणि अभिमानाने भारावून गेलो आहे, असे श्री राज भटिजा म्हणाले. हे माझे विद्यार्थी, भटिजा कुटुंब आणि संपूर्ण होली फॅमिली कॉन्व्हेंट हायस्कूल समुदायाचे कठोर परिश्रम आणि समर्पणाचे प्रमाण आहे. सर राज भटिजा यांना मिळालेल्या या सन्मानाने ते खूप प्रभावित झाले आणि त्यांनी त्यांच्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या लोकांची प्रशंसा करण्यासाठी थोडा वेळ काढला. त्यांनी त्यांचे दिवंगत वडील श्री राम भटिजा यांचे स्मरण केले आणि त्यांच्या आई, काका श्री अशोक भटिजा, सिस्टर मीना आणि डॉटर्स ऑफ क्रॉस त्यांच्या पाठिंब्याबद्दल आभार मानलेत. वंदे महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.